पण आज जवळजवळ 10 वर्षामध्ये या देशामध्ये काँग्रेसची सत्ता जाऊन जातीच्या धर्माच्या नावावर चालणारं राज्य आलं आणि त्यामुळे सगळं बिघडून टाकलेलं आहे. आज चेन्नीथालाजी इथं आपला सगळा पक्षाच्या निवडणुकीचा आढावा घ्यायला आलेला आहे आणि त्या आढाव्याकरता ब्लॉक काँग्रेस कमिटीपर्यंत त्यांनी सगळी माहिती घेतली आणि मार्गदर्शन केलेलं आहे. चेन्नीथालाजी हे देशामधले एक अतिशय विचारवंत नेते आहेत. केरळमध्ये त्यांनी राज्य आणलं, कठीण परिस्थितीमध्ये राज्य आणलं आणि मी तर करुणाकरणच्या पासून मी पाहतोय, त्याच्याही अगोदरच्या पासून चेन्नीथाला फायटर आहे आणि ते आता आपले महाराष्ट्राचे सुदैवाने इन्चार्ज झालेले आहेत. त्यामुळं आता कुठल्या लेचेपेच्या लोकांचं काय ते ऐकणार नाहीत आणि पक्षाला स्ट्रेंथ देणारे नेते म्हणून ते देशामध्ये माहिती आहे. नाना भाऊ रात्रंदिवस काम करतात, त्यांना ते साथ देतील याविषयी माझ्या मनामध्ये शंका नाही आहे. आणि आमचे हे शिंदेच आहेत, आमचे मी शिंदेच आहे, त्यामुळे आम्ही दोघे सेवक म्हणून तुमच्या पुढे नेहमीच काम करत राहू. मला मुंबईला जरा जरुरीचं काम आहे म्हणून मी जातोय आणि म्हणूनच मी त्यांना निघालो होतो, तर ते म्हणाले, नाही, तुम्ही पहिल्यांदा बोला आणि निघून जा म्हणून. त्यांची परवानगी आता घेतलेली आहे. I told You have already permitted me to go to Mumbai आणि त्याप्रमाणे मी जातोय.
Hello.
तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही कार्यकर्त्यांना हँडल केलं.
दादा, एक तिकडे
मला या पुढच्या भविष्य काळामध्ये पार्लमेंटच्या निवडणुका होईपर्यंत तुमचे हात कसे बळकट होतील याचा प्रयत्न आम्ही सगळे करू.
हे काँग्रेस सभा. हॅलो. काँग्रेस सभा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.